अरिहंत इंग्लिश स्कूलमध्ये क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आयुष्यात शिक्षणाबरोबरच खेळ ही महत्त्वाचे असून त्यानं मन आणि शरीरही सक्षम होतं. खेळामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो. निर्णय क्षमता, सहानुभूती, शिस्त, सहकार्याची भावना वाढीस लागते, असं मार्गदर्शन प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना केलं. निमित्त होतं अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमधील क्रीडा महोत्सवाच्या समारोपाचं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जोडभाईपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट, चव्हाण उद्योग समूहाचे संचालक घनश्याम चव्हाण यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अजय पोन्नम हे होते. अर्चना महांकाळ यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष अजय पोन्नम आणि चन्नेश इंडी यांनी मान्यवरांचा सत्कार केला. त्यानंतर विद्यार्थ्यांकडून शिस्तबद्ध संचलन करण्यात आलं. क्रीडा महोत्सवात cricket, running, relay, throwball, netball, badminton, बुद्धिबळ, कबड्डी या खेळांचा समावेश होता. यंदा सर्व खेळ प्रकारात ब्ल्यू हाऊसनं बाजी मारत बेस्ट हाऊसचा किताब पटकावला. यशस्वी खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते पदक आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फौजान अझहारी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अंबिका बडदाळ यांनी केलं. यावेळी संचालिका सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, शीतल रजपूत, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.